ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापूर येथे मोफत नेत्र तपासणी शिबीर, मुस्लिम समाजाच्या वतीनं शिबिराचं आयोजन. मुस्लिम समाज जमात राजापूर व कुल्लोळी नेत्रालय व फेको सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने राजापूर तालुका शिरोळ येथे मोफत नेत्र तपासणी शिबीर संपन्न झाले.
राजापूर येथील मुस्लिम समाज जमात शादी हॉलमध्ये हे शिबिर संपन्न झाले. सकाळी 10 पासून संध्याकाळी 4 पर्यंत नेत्र तपासणी तसेच डोळ्यातील पडदा व इतर डोळ्यांचे आजारावरील तपासणी करण्यात आली. डॉक्टर कमर शेख तसेच त्यांचे सहकारी साक्षी धोत्रे, साकिब मुजावर यांनी नेत्र तपासणी केली. यावेळी 92 रुग्णांनी तपासणी करण्यात येऊन 13 रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी आपले नाव नोंदवले. मोफत नेत्र तपासणीचे आयोजन हाफिज अल्ताफ म्हैशाळे, हैदर दानवाडे, मुजमिल मुजावर, साहिल मुजावर, सोहेल जमादार, हैदर मुजावर यांनी केलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच जावेद जमादार, सदस्य चंद्रकांत गडगे, नवाज खोंदू, शिवगोंडा पाटील, धुळाप्पा देवटे आदींनी कार्यक्रमाला हजेरी लावली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.